मंडळी नमस्कार. शिवसेना शिंदे गटाला चारी बाजूने घेरण्याचं काम सध्या राज्याच्या राजकारणामधून दिसून येत आहे. ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून घेत एकनाथ शिंदे यांना देण्याचं काम सत्तेच्या जोरावरती भारतीय जनता पक्षाने केलं असं वारंवार बोललं जात आहे. यातच राज ठाकरेंनी महत्त्वाचा सूचक इशारा दिला. शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांच्या नावाचा उल्लेख केला. त्याचबरोबर ते जे शिंदे राज ठाकरे यांच्याकडे फेऱ्या मारत होते, दोन्ही बंधू एकत्र येऊ नये यासाठी अनेक प्रयत्न करत होते, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष शिंदेला अडकवण्याच्या प्रयत्नातच होता. अशातच ज्या शिंदेमुळे भाजपचं सरकार आलं, ज्या शिंदेमुळे या ठिकाणी राजकारण फिरलं, त्या शिंदेंना भाजपने अजित पवारांना सोबत घेऊन एक प्रकारे त्यांची पंख छाटली असंही बोललं जातं. त्याचमुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर पुन्हा एकदा शिंदेंचं बळ हे मात्र कमी होताना दिसत आहे. अशातच एकीकडे भारतीय जनता पक्ष, दुसरीकडे उद्धव ठाकरे, तिसरीकडे राज ठाकरे आणि अजित पवार या सर्वांसोबत आता शिंदेंना मात्र आपला पक्ष टिकवून ठेवण्यासाठी लढाई करायची आहे. कितीही म्हटलं आमची युती आहे, एकत्र आहोत, तरी मात्र शिंदेंचे पंख छाटण्याचं काम हे जोरदार प्रमाणात सुरू आहे. याचमध्ये सर्वात मोठा फटका शिंदे यांच्या मंत्र्यांना वेळोवेळी बसताना दिसत आहे. अशातच एक मोठा पक्षप्रवेश आणि शिंदेंचा या ठिकाणी एक मोहरा आज सोडचिठ्ठी देत शिवसेनेची सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि त्याचबरोबर ती मोठा निर्णय घेतलेला आहे. भरत गोगावले यांचे अतिशय जवळचे विश्वासू अजित साबळे हे शिवसेना पक्षाचे मुख्य प्रवक्ते रायगड जिल्ह्यामधले, याचबरोबर ती अतिशय महत्त्वाचे नेते शिंदेंसाठी आणि भरत गोगावले यांच्यासाठी असलेले अजित साबळे यांनी पक्षाला मात्र सोडचिठ्ठी दिलेली आहे. आणि ज्या पालकमंत्री पदासाठी ज्यांच्यासोबत वैर आहे ते सुनील तटकरे, आदिती तटकरे यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये अजित साबळे हे पक्षप्रवेश करत आहेत. त्याचमुळे भरत गोगावले यांच्या अडचणी पुन्हा एकदा वाढलेल्या आहेत. एकीकडे अजित पवार यांची राष्ट्रवादी रायगडमध्ये सुनील तटकरेंच्या माध्यमातून भरत गोगावले यांना बळ न देण्याचं काम करत आहे, तर दुसरीकडे त्यांचाच मोहरा आज या ठिकाणी आपल्या पक्षात घेऊन एक प्रकारे अजित पवार, भाजप आणि इतर पक्ष मात्र शिंदेंना कोंडीत पकडण्याचा चांगलाच प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आतापर्यंत जे शिंदे यांच्याकडे इन्कमिंग सुरू होतं, दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने मात्र चांगलंच ब्रेक लागलेला आहे आणि भविष्य काळामधला हा जो लागलेला ब्रेक आहे तो शिंदेंसाठी मात्र चांगलाच अडचणीचा ठरणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.